ज्या क्षणाचे आपण आतुरतेने वाट पाहत होतो, अखेर तो क्षण आता आला आहे. पूजाने सोशल मीडियावर होणारा पती सोहम बांदेकरसाठी पहिली पोस्ट शेअर केली आहे. नुकताच पूजाचा मेहंदी सोहळा पार पडला. पूजाच्या हातावर सोहमच्या नावाची मेहंदी काढली आहे. पूजाच्या हातावर सोहमच्या नावाची मेहंदी काढली आहे. याचे फोटो अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर शेअर केले आहे. मेहंदीचे फोटो शेअर करत पूजा लिहिते, सेहरा सजा के रखना सोहम बांदेकर, मेहंदीचा दिवस. या पोस्टला तिने सोहमला देखील टॅग केलं आहे. मेहंदी सोहळ्यासाठी पूजा खूपच सुंदर तयार झाली होती. तसेच तिच्या हातावरील मेहंदीचं डिझाईनसुद्धा लक्ष वेधून घेत आहे. तसेच सोहम बांदेकरने ही पोस्ट रीशेअर केली आहे. पूजाच्या मेहंदी समारंभातील फोटोंवर नेटकऱ्यांसह कलाकारांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अभिनेता सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी लग्नबंधनात केव्हा अडकणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर पूजा आणि सोहम यांच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.